संगमनेरच्या शेतामध्ये. आणि हे ॲक्च्युली अजून कोणालाही माहिती नाही आहे. पहिल्यांदा मी म्हणूनच ॲक्च्युली साऊथ आफ्रिकामध्ये ज्या विकेटवर मी खेळलो ते शेतामध्ये ॲक्च्युली खेळल्यामुळे मला त्या विकेटवर नक्कीच.
बेस्ट विकेट रे, शेतात बॅटिंग काय संगमनेरची आठवण झाली
बट मी लहानपणापासून माझ्या आजीला, माझ्या आजोबांना बघत आलो. सुट्टी, शाळेला जेव्हा सुट्टी असायची, हॉलिडेजमध्ये जायचो त्यांच्याकडे, एक एक दोन दोन महिने मी राहायचो आणि मी माझ्या आजीला बघायचो, चार वाजता त्या उठायच्या, सकाळी शेतामध्ये जायच्या आणि ज्या प्रकारे मेहनत करायच्या. मी माझ्या काकांबरोबर जायचो शेतामध्ये. मला बैलगाडीची खूप आवड आहे आणि आत्ता इतक्यात कधी बसलो नाही, बट जेव्हा जेव्हा मी आजीबरोबर प गावाला असतो, मला बैलांची खूप आवड आहे. प नांगर शेतामध्ये जेव्हा आम्ही चालवायचो तेव्हा खूप खूप मजा केली.
नाही ते आम्हाला विक्रम पटणार काय, कारण हा विकेट विकेटवरही नांगरच टाकतो.
<laughs> तर ॲक्च्युली नांगर हा वर्ड क्रिकेटमध्ये क्रिकेटमुळे, शेता शेतकऱ्यांमुळेच आला आहे. सो नक्कीच माझं आणि शेतकऱ्यांचं खूप एक कनेक्शन आहे. बट मी माझ्या आजी, माझ्या काकांकडनं खूप काही शिकलो. बाबांकडनं नेहमी ऐकायचो मी जेव्हा ते फोन फोनवर बोलायचे माझ्या काकांशी की काय काय अडचणी येतात शेतामध्ये, आणि जेव्हा बाबा सांगायचे की नाही मी आहे हेल्प करायला. सो लहान असताना मला कुठे ना कुठे वाटायचं की काहीतरी माझ्याकडनं करता आलं तर हे आपण नक्की केलं पाहिजे. तेव्हा एवढ्या फॅसिलिटीज नव्हत्या, तर मी बाबांना फक्त एवढंच म्हणालो, आपल्याकडनं जे काही करता येईल आपण आपल्या आजीला, काकांना, आजोबांना हेल्प करूया. माझ्या आईच्या साईडलाही हेल्प करता येईल. तर बा आईकडचं त्यांची शेती आहे, ते आश्वीला असतात, नगर हो.
त्यांची शेती आईकडच्या नगरच्या इकडे.
आणि तिथेही नेहमी प शेतात जायचो, प नदीवर जायचो. तर बाबांना तेच म्हणालो की आपल्याकडनं जे काही हेल्प करता येईल ते आपण हेल्प करूया. आणि माझ्या जस्ट क्रिकेटची सुरुवात झाली होती तेव्हा. बट जसं जसं क्रिकेट माझं प्रोफेशनली सुरू झालं आणि गावाकडे ॲक्च्युली यायचा वेळ एवढा नसायचा, बट बाबांशी तेच कन्व्हर्सेशन होतं की आपण आपल्या आजीसाठी प गावात एक घर बांधलं पाहिजे, जी काय मेहनत करतात. किंवा बाबांनाही फार ऑड ऑड व्हायचं की ते आमचं घर सोडून कसं गावाला जातील, because बरंच काही सॅक्रिफाईस करावं लागायचं. आमच्याकडे ॲक्च्युली प मी जेव्हा क्रिकेट प्रॅक्टिसला जायचो, सहा ते ऑलमोस्ट सहा ते दहा किलोमीटर चालत जायचो. एक परिस्थिती नव्हती की आम्ही रिक्षा अफोर्ड करू, बट त्यातही बाबा घर सोडून गावाला जायचे आणि आजी आजोबांना हेल्प करायचे. तर मी एक डिसाईड केलं की इन केस मी कधी क्रिकेटमध्ये चांगलं केलं आणि आज जे काही आहे ते मी क्रिकेटमुळे आहे, तर नक्कीच क्रिकेट मला माझ्या शेतकऱ्यांसाठी ते करायचं आहे. आणि एकदा श्रीलंकेमध्ये असताना काही इन्सिडेंट्स मी ऐकले आणि then मी डिसाईड केलं की नाही, आपल्या शेतकऱ्यांसाठी नक्कीच केलं पाहिजे. Because आज जे काही आपण आहोत आपल्या शेतकऱ्यांमुळे आहोत. जे काही तुम्हाला ग्लॅमर दिसतं टी व्हीमध्ये वगैरे ते काहीच नाही. ॲक्च्युली रिअल हिरोज आहेत ते आपले शेतकरी आहेत आणि न- त्यांच्यासाठी जरी वन पर्सेंट माझ्याकडनं किंवा आपल्या सर्वांकडनं जरी त्यांना हेल्प झाली तर आपल्या देशासाठी खूप फायदा होईल.
अजिंक्य, इथं मला प्रेझेंटेशनमध्ये आम्ही जे दाखवलं की पुण्यामध्ये दोनशे टक्के पाऊस आणि उस्मानाबादमध्ये दुर्दैवाने आठ टक्के पाऊस, कुठंतरी ही जी परिस्थिती असते, हे जे दृश्य दिसतं हे आणि क्रिकेटचं नातं दिसतं मला.
हा, नक्कीच. क्रिकेट एक एक्झाम्पल मला असं वाटतं की सर्वात सोपं की टॉस टॉस हे आपल्या कंट्रोलमध्ये नसतं. जेव्हा कॅप्टन टॉससाठी जातो त्याला हवं असतं की प्रत्येक वेळेस की तो टॉस जिंकावा आणि जे करायचं असतं आपल्याला ते करावं. बट
फाफ डुप्लेसीने तर दुसरा माणूस <laughs> तरी हरला.
तर आपण आपलंच उदाहरण घेऊया. मला वाटतं की जेव्हा कॅप्टन टॉसला जातो आणि टॉस हरतो आणि बॅटिंग विकेटवर असं वाटतं की बॅटिंग यावी बट बॉलिंग येते, तेव्हा काय परिस्थिती असते. बट क्रिकेटमधनं ते शिकायला मिळालं की आपल्या अगेन्स्टमध्ये जेव्हा जातं त्याच्यातनंही पॉझिटिव्ह मार्ग कसा आपण शोधू शकतो. नेहमी आम्ही आमच्या मीटिंगमध्ये यूज करतो की फाइंड अ वे, की काही परिस्थिती जरी ॲड ॲडवर्स परिस्थिती आल्या तर आपण कसा त्यातनं मार्ग शोधायचा. किंवा माझ्या बॅटिंगचं मी उदाहरण देतो की तीसला तीन असतात किंवा दोनशेला तीन असतात, दोन्ही वेळेस परिस्थिती वेगवेगळ्या असतात, बट ते आपल्याला माहिती नसते की कधी कुठली परिस्थिती येऊ शकते. सो त्याच्यातनं कसा मार्ग फाइंड आउट करायचा हे फार महत्त्वाचं आहे आणि पॉझिटिव्हली कसं तुम्ही पुढे जायचं ते फार महत्त्वाचं आहे. तर मला वाटतं ह्या इनिशिएटिव्हमुळे तो एक नक्कीच शेतकऱ्यांना एक चांगला मार्ग दाखवला आहे की जेव्हा आपल्याला जसं हवं असतं, पाऊस हवा असतो जेव्हा नाही पडत, जेव्हा नको असतो तेव्हा पडतो, पण त्यातनंही एक मार्ग काढून कसं आपण पुढे जाऊ शकतो आणि चांगला मार्ग दाखवू शकतो हे तुम्ही करून दाखवलं आहे.
अजिंक्यनी खरं तर सांगितलंय की या गोष्टी तो समाधानासाठी करतो, परंतु बोलायच्या त्यामुळे माफ कर सांगायला लागतील. कारण तीन वर्षापूर्वी जेव्हा मी अगोदर म्हणलं की आम्ही निर्णय घेतला की पेस जो आहे तो उस्मानाबादला न्यायचा, त्यावेळेला समुपदेशन म्हणजे काउन्सिलिंगसाठी आम्हाला मोबाईल फोनची गरज होती, आम्हाला प्रोजेक्टरची गरज होती, आम्हाला लॅपटॉपची गरज होती, प्रिंटरची गरज होती. या सगळ्या गोष्टींची सुरुवातीला म्हणजे हे सगळी सामुग्री घेऊन उस्मानाबादला ऑफिस थाटून तिथं पुढं काम करायचं. परंतु परत मला सांगावंसं वाटतं की क्रिकेटरचं चमकदमकचं आयुष्य आहे, परंतु हे लोकांचं सुद्धा सदृदय असतं. सचिन तेंडुलकरपासनं, केदार जाधवपासनं अजिंक्य रहाणेपर्यंत सगळ्यांनी एका क्षणात त्यावेळेला होकार दिला होता आणि मदत केलेली होती, कारण त्यांच्याशिवाय होणार नव्हतं. आणि त्या तीन वर्षापासनं अजिंक्य आमच्या सोबत आहे, म्हणजे ज्याला म्हणतात तसं तन मन धन अशा दृष्टीने त्याचं इन्व्हॉल्वमेंट आहे. अजिंक्य, महत्वाची गोष्ट की आज जो साबण आपण लॉन्च करणार आहोत त्याचं टेस्टिंग मी तुझ्यावरती केलं होतं. विशाखापट्टणमला मी दिला होता साबण आणि चारकोलचा दिला होता. तर चूक असली तरी सांग आणि काय वाटलं हेही सांग की
ॲक्च्युली मी सरांना नेक्स्ट डेच मेसेज केला होता की मी साबण वापरायला सुरुवात केली आहे आणि मला एवढा आवडला तो साबण. आणि खरंच तुम्ही बघताय सगळीकडे अजून काही रिॲक्शन झालं नाही आहेत, म्हणजे सगळं बरोबर आहे. सो नाही, जे इनिशिएटिव्ह स्टार्ट केलेले आहेत आणि जसं तुम्ही सांगितलं आणि पहिल्यांदा जेव्हा मी ऐकलं तेव्हा मला वाटलं की नाही, नक्कीच शेतकऱ्यांना आपल्याकडनं काही हेल्प होत असेल तर नक्कीच करावी आणि माझ्याकडनं जी काही मदत यापुढेही शेतकऱ्यांसाठी होईल, मी नेहमी सांगत आलो आहे की मी नेहमी मदत करत राहीन. आणि साबण नक्कीच यूज केला आहे आणि परत मला वाटतं आता लॉन्च केल्यानंतर मला अजून मिळतील, सो
नाही, मागच्या वेळेला सॅम्पल दिलं होतं, आता विकत घ्यायला.
विकत घेईन. सो बट नाही, बट ह्या इनिशिएटिव्हला सपोर्ट करायला एक मनापासून आनंद होतो. आणि शेतकऱ्यांसाठी काही जे काही आहे, जसं क्रिकेट माझं पॅशन आहे, शेतकऱ्यांसाठी जे करतोय मी पॅशनेटली करतोय.
याच्यात अजिंक्य महत्वाची गोष्ट जी आपण पहिल्यापासून डिस्कस करत आलेलो आहे की एक उपाय असा असतो की गरजू माणूस आहे, भूक लागली आहे, हा वडापाव घे, तुझी भूक भागेल. आणि दुसरा उपाय एक असा असतो की त्याला रोज वडापाव कसा मिळेल, त्याच्या मेहनतीतनं तो पायावरती उभा कसा राहील, तर हा विचार जास्त महत्वाचा आहे नाही का.
नक्कीच फार महत्त्वाचं आहे. आणि कसं आपण माझ्या मते हेल्प करू शकतो आणि ॲज अ क्रिकेटर जर आमच्याकडनं काही हेल्प होऊ शकते, आमच्या मेसेजनी काही हेल्प होऊ शकते तर नक्कीच केली पाहिजे. आणि म्हणूनच मी हे डिसाईड केलं की जे काही हेल्प करता येईल ती करावी.
उस्मानाबादची तुम्हाला गंमत सांगतो की इतकी काय म्हणतात त्या निसर्गाचा कोप म्हणाल तसं की जनावराचं अडचण होते कारण पाणी मिळत नाही, चाऱ्याचा प्रॉब्लेम येतो, जगते जसं वाळवंटात जगतो उंट तशी शेळी तिथं जगते, ही खरोखर कमाल आहे. एक शेळी म्हैस जर का म्हणायला गेलं तर ती पन्नास हजाराच्या पुढं जवळजवळ जाते, गाईचं सुद्धा तेवढं. उस्मानाबादी शेळी ही आठ हजार रुपयाला हे होऊ शकते, मिळू शकते. तर आमचा प्रयत्न या मार्फत असा आहे की प्लॅन असा आहे, परत आम्ही स्वप्न खूप मोठी बघतो कारण स्वप्न बघितल्याशिवाय आणि मेहनत केल्याशिवाय ती सत्यात येत नाही.
मार्ग दिसत नाही.
त्यामुळे चार शेळी आणि एक बोकड, ते म्हणजे शेळीच्या बाबतीतच होऊ शकतं, तुम्ही विचार करू नका प्लीज. चार शेळी आणि एक बोकड असं जर का एका फॅमिलीला दिलं तर चाळीस हजार रुपये त्याला खर्च आहे आणि त्याच्यामध्ये एक कुटुंब आत्मनिर्भर होण्याची प्रक्रिया चालू होऊ शकते. मगाशी विनायक म्हणला की आम्ही अडीचशे कुटुंबांना आत्ता सुरुवातीच्या काळात मदत देण्याचा प्रयत्न करतोय आणि आत्मनिर्भर करायचा प्रयत्न करतोय. परंतु परत ही आकडेवारी काही भूषणावह नाही आहे. विदर्भ मराठवाडा मिळून गेल्या चार ते पाच वर्षामध्ये पंधरा हजारपेक्षा जास्त आत्महत्या झालेल्या आहेत. त्यामुळे म्हणायला गेलं तर आपल्याला एवढ्या लोकांपर्यंत पोचायचं आहे. कारण एक नेहमी गोष्ट महत्त्वाची वाटते, जसं क्रिकेटमध्ये तुम्ही म्हणता की तुझी सेंचुरी होऊन उपयोग नसतो जर टीम हारली तर, तसं सुखी आपण तेव्हाच होऊ शकतो जेव्हा सगळेजण सुखी असू शकतात.
बरोबर.
त्यामुळे प्रयत्न शिवारचा हा राहील की नुसतं सुख नाही बघायचं तर सगळे सुखी कसे होतील, आत्मनिर्भर कसे होतील, याच्यासाठी आम्ही प्रामाणिक प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे सरकारी अनुदान असेल, सी एस आर फंड असेल, कारण इथे प्रतितयश लोकसुद्धा उपस्थित आहेत आणि एम सी सी आयच्या एका पवित्र वास्तूमध्ये आपण हे सगळं करतो की ज्याला प्रचंड मोठी शंभरपेक्षा जास्त वर्षांची परंपरा या संस्थेला आहे आणि त्याच्यात एम सी सी आय आणि शेवटी ए आहे आणि तो ए हा ॲग्रिकल्चरचा आहे. त्यामुळे हे सगळ्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. त्यामुळे अजिंक्य खूप मोठ्या रन्स करायच्यात, वेळ लागणार,
नक्कीच, one step at a time. आणि सध्या टेस्ट मॅचमध्ये आपण नंबर वन आहोत, तर पेशन्सची कुठेही कमी नाही आहे.
त्यामुळे याच पेशन्सला धरून आपल्याला हा पुढे पुढे न्यायचा आहे.
नक्कीच.
खूप बौद्धिक आणि खूप हे करायचं नाही आहे, कारण हा खरोखर प्रेमाचा आणि घरगुती म्हणणार नाही मी, कारण खूपच चांगली लोकं इथं उपस्थित आहेत. त्यामुळे हा घरगुती समारंभ फक्त मी विनंती करतो, इनफॅक्ट तू कर की सगळ्यांनी
नक्कीच मला वाटतं की आपल्याकडनं जे काही मदत करता येईल ती करावी. शेतकरी हे असे आहेत, त्यांच्यामुळे आपण आपली जी लाईफ आहे रोजची ते आपण आरामात जगू शकतो आणि त्यांच्यामुळे जे काही आपल्याला मिळतं आहे ते ते आहे. सो रिस्पेक्ट करावा जे जे आपण जेवतो रोज. मी नेहमी जेव्हा कधी माझा आमचा डिनर असतो, घरी असू दे किंवा हॉटेल्समध्ये असू दे, प्रत्येक वेळेस माझ्या मनात विचार येतो, आज जे काही इझी लाईफ आम्हाला मिळतं आहे त्याच्या त्याच्याकरता जे शेतकरी दिवस दिवस रात्र मेहनत करतात शेतात, त्यांच्यामुळे मिळतं. सो त्यांना आपण कधीही विसरू नये. जे काही मदत करता येईल आपल्याला आपल्याकडनं, कशाही प्रकारे असू दे, ते आपण नक्की करावी.
अन्नदाता सुखी भव असं आपण नेहमी म्हणतो. ते अन्नदाता म्हणजे आपली आई, बहीण किंवा पत्नीच नसते, तर अन्नदाता खरा तो आहे, याची मला वाटतं आपण जाणीव ठेवणं आवश्यक आहे.